नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा म्हणजे इंदापूर तालुका विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत. निकालाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सध्या पोस्टल मतदान मोजण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्रथमतः सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील चोवीस फेऱ्या होणार आहे त्या प्रत्येक फेरीची आपल्याला अपडेट मिळेल. तर पहिल्या राऊंडमध्ये म्हणजे पोस्टल मतदानाच्या फेरीमध्ये हर्षवर्धन पाटील हे आघाडीवरती आहेत. तर हर्षवर्धन पाटील यांची अशीच आघाडी वाढते की काय हे आपल्याला बघण्यासाठी आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा. आणि पोस्टल मतदान हे साडेतीन हजार आहे. साडेतीन हजार मतापैकी हर्षवर्धन पाटील यांनी सध्या तरी आघाडी घेतलेल्याचं दिसून येत आहे. आज एवढंच. कॅमेरामॅन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.